भाईंदर पूर्वेकडील जय भवानी मित्र मंडळाने यंदा गणेशोत्सवात आगळं वेगळं स्वरूप दिलं आहे. स्वप्नपूर्तीचा राजा, इंद्रलोकचा अधिपती भगवान श्रीकृष्ण शेषनागावर विराजमान झालेल्या बाप्पाच्या पंचवीस फूट भव्य मूर्तीचे दर्शन घेऊया. भाईंदर पूर्वेतील जय भवानी मित्र मंडळाने यावर्षी भगवान श्रीकृष्ण शेषनागावर बसलेले अशी अनोखी थीम उभी केली आहे. पंचवीस फुटांच्या भव्य मूर्तीमुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. गणेश उत्सव हे फक्त दर्शनापुरतीच मर्यादित न ठेवता मंडळाने विविध सामाजिक उपक्रमांना प्राधान्य दिले आहे. मोबाईलमध्ये गुंतलेल्या मुलांना मातीतल्या खेळांची ओढ निर्माण व्हावी म्हणून पारंपरिक खेळांच्या स्पर्धा घेण्यात आल्या आहे. यासोबतच आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आयोजित करून समाजातील प्रत्येक घटकाला या उत्सवाशी जोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. Bureau report, Sindhuprabhat, Bhayandar.